हजार जन्म घेतले तरीही कोणी छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी करू शकत नाही. पण ते आपल्या सगळ्यांमध्ये आहेत हे आपण निश्चित जाणतो. तेच आपल्या पाठीशी उभे राहून आपल्याकडून स्वराज्याचं हे कार्य करून घेत आहेत. आम्ही तर त्यांचे पुत्र आहोतच, पण मराठा देशातल्या प्रत्येकात श्री शिवराय नावाचं रक्त वाहतं. हे नाव आपल्याला कल्पांतापर्यंत बळ देत राहील याची ग्वाही आम्ही तुम्हाला देतो. एकटा औरंग्याच काय, पण अलाउद्दीन खिलजी, तैमूर, बाबर या औरंगजेबाच्या सर्व पिढ्या एकवटून वणव्यासारख्या दक्षिणेत कोसळल्या तरीही एक छत्रपती Shivaji Maharaj नावाचं वादळ तो वणवा विझवायला पुरेसं आहे. आमचा शब्द या सिंहासनावरून उमटतोय, पण एकेकाळी या सिंहासनावर छत्रपती Shivaji Maharaj नावाचा नरसिंह बसला होता. तेव्हा गड्यांनो, घाबरू नका, भिवू नका, गनिमाला निधड्या छातीनं अंगावर घ्या, कारण की या सिंहासनावर बसलेला संभाजी राजा तुमच्या सोबत आहे. आणि काळ दाखवून देईल की हा राजा केवळ वंश परंपरागत अधिकारानं बनलेला राजा नाही, तर छत्रपतींचं उकळणारं रक्त नसानसांमध्ये धारण करणारा शिवरायांचा छावा आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.